म्हणजे नोटिंग आहे माझ्याजवळ आणि मला तुम्ही नंबर द्यायचे की हे फोन नाही लागला. आता हे नंबरचा यादी लागणार आहे तिकडं. चला 3, चला मोजा आता हे. नाजंकर साहेब, ठाकूर, हे ठाकूर, तुमचे लोकलचे कर्मचारी हजर आहे ना आता? हां, किती झाले?
खामगाव या ठिकाणी आज Z+ बंदोबस्तासाठी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब, त्याचप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब आणि अन्य कॅबिनेट मिनिस्टर या ठिकाणी सभेसाठी येणार आहेत. प्रचार, लोकसभा Election च्या संदर्भातला जो प्रचार आहे त्याच्यासाठी येणार आहेत. हा बंदोबस्त Z+चा असल्यामुळे आपण आवश्यक तो पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवला आहे, ज्याच्यामध्ये एक ॲडिशनल SP आहेत, 3 DYSP आहेत, जवळजवळ 15च्या आसपास PI दर्जाचे अधिकारी आहेत, 30 PSI API दर्जाचे अधिकारी आहेत आणि जवळजवळ 490 पोलीस कर्मचारी आणि 290 होमगार्ड याप्रमाणे असा हा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याच्या अनुषंगाने पोलीस दक्षता घेत आहेत. त्याचप्रमाणे येणाऱ्या लोकांसाठी आवश्यक तो पार्किंगसाठी जागा फिक्स केलेल्या आहेत, त्या ठिकाणीही बंदोबस्त लावलेला आहे. रोड बंदोबस्तही व्यवस्थित ठेवलेला आहे. कुठेही वाहतुकीला अडथळा होणार नाही याची दक्षता पोलीस घेत आहेत. ठीक.